आज पुन्हा राजगर्जना होणार आहे. मुंबईमधील रंगशारदा सभागृहात मनसेचा मेळावा पार पडणार आहे. मुंबई पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे मनसैनिकांना मार्गदर्शन करणार आहेत. मुंबई आणि उपनगरामधील मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. राज ठाकरे आज मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीबाबत भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता आहे. आज पुन्हा राज ठाकरे यांची तोफ mahayuti सरकारवर सुद्धा बरसणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. मराठी अमराठी वाद, हिंदी सक्ती, डान्स बारसह कोणकोणत्या मुद्द्यावर राज ठाकरे बोलणार, कुणाकुणाचा ते समाचार घेणार याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष असेल.
पक्ष बांधणीच्या दृष्टीने, पक्ष संघटनेच्या दृष्टीने मार्गदर्शन सन्माननीय राजसाहेब आज करणार आहेत आणि त्या मार्गदर्शनासाठी आज सगळे मुंबईतले जे पदाधिकारी आहेत त्यांचा हा मेळावा आहे.
मी आधी सांगितलं की राजसाहेबांना कोणासोबत जायचं, उद्धवजींना कोणासोबत जायचं, शरद पवार साहेबांना कोणासोबत जायचं, त्यांचं त्यांना ठरवू द्या. आमचे ठरलं आहे की आमची mahayuti ठरली आहे, आमच्या महायुतीमध्ये आम्ही निवडणुका लढणार आहोत आणि 51% लढाई आम्ही जिंकणार आहोत.